सुषमा अंधारे, कुणाल कामरा विरोधात विधान परिषदेमध्ये हक्कभंगाचा प्रस्ताव. उपमुख्यमंत्र्यांचा हेतू पुरस्सर अवमान केल्याचा प्रवीण दरेकरांचा आरोप. कामराला टी सिरीज कंपनीचीही नोटीस. लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतले जातात, भास्कर जाधवांचा गंभीर आरोप. सत्ताधारी आमदारांनी विधानसभा अध्यक्षांच्या कर्मचाऱ्याला पैशांबाबत विचारणा केल्याचा जाधवांचा गौप्यस्फोट. रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाला ऐतिहासिक आधार नाही, संभाजीराजेंचा पुनरुच्चार. वाघाची समाधी हटवण्याची मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणी कराडच मास्टर माइंड उज्ज्वल निकमांचा दावा. कागदपत्र मिळाली नसल्यानं आरोप निश्चिती नको, आरोपींच्या वकिलांचा कोर्टात युक्तिवाद. पुढील सुनावणी 10 एप्रिलला.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
ईद निमित्त भाजपचं गरीब मुस्लिमांना मोठं गिफ्ट. 32 लाख मुस्लिम कुटुंबांना वाटणार सौगाते मोदी किट्स. राज्यात इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त होणार. 30 लाखांपर्यंतच्या इलेक्ट्रिक वाहनांवरील टॅक्स मागे घेण्यात येणार. मुख्यमंत्री फडणवीसांची विधानसभेत घोषणा. कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्गाला अवकाळी पावसानं झोडपलं. आंबा, काजू, द्राक्ष बागांना फटका. अनेक ठिकाणी झाडं कोसळली, वीजही गायब.